लय लेट झालो राज.
हो र बाई, लयच लेट झालो आपण आज.
मला तर लय भूक लागले.
मला तर वाटतं मी काय खाला नाही तर चक्कर येईल वाटतं. काय रे भाई, काला थांबले?
काय नाही रे, चपलीचा पट निघले.
लवकर लाव र. चपलीला तर काय झालेलं दिसत नाही र. ह्या काय बाय खाली?
काय नाही भाई, कागद आहे.
बघू म्हणा.
अरे थांब, कागद आहे भाई.
बघू म्हणा. ती ब प्राची.
कुठं?
साल्या एकट्याला पैसे खायला पाहिजे का?
अरे भाई, नोट नोट पाठल भाई.
साल्या एकट्याला पैसे खायला पाहिजे का?
सॉरी भाई, लाल चालता म्हणा, लाल चालता.
आत्ता कसा आला वलनी व?
हा भाई, हा भाई. भाई अर्धा अर्ध वाटून घेऊ पैसे.
हा ठीक आहे ठीक आहे. ज्या आईला गांधीजीच्या जागेवर शाहरुख खानचा फोटो कधीपासून यायला लागला?
आईच्या गावान कुणीतरी चुत्या बनवला.
का आला?
साल्यानी खोटी नोट टाकलेली रस्त्यावर ना, आपण बनलो गाराव. शे.
पोटान कावलं वाटायला लागलं रे भाई. मन ना चालू आता.
अरे भाई, पुरं पिंट्या सांचा शात आहे, तिथं काकड्या खायला भेटतील आपल्याला.
चल चल.
चल. हो सदू मामा, काकड्या घेऊ का?
हात नको लावू काकऱ्यांना.
मामा पक्की भूक लागली, दोन तरी काकरे घेऊ दे.
तुमच्या का बापासनी काकरे लावले का? निंगा आहेत ना माकरो वलपडी नाहीत. हम्म.
तुला तो बघतो, थांब आता, सगळं शात भासवीन तुझा आता.
हम्म.
काय झाला एवढ्या रागान का आल्यावर?
थांब जरा, पनेला फोन लाव.
अरे पण तो ऑनलाईन नव्हता.
अरे मग साधा लाव ना.
लाव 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 लवकर. या काय करतस?
पैसे वाचवतो रे.
तुमचा आता तीन महिन्याची रिचार्ज मारलेली.
हो, परवा साडेपाचशेची रिचार्ज मारलेली.
अरे मग मग अकरा मिस कॉल करा देत, तीन महिने किती पण कॉल करू शकतस.
खरंच?
काय माणूस आहे रे. ती पूजा उगाच ना तुला ठंड बोलली.
का रे भाई, काय आला?
अरे तिने याला नंबर विचारला, ह्यो गाडीचा नंबर देऊन आला. या
काय नाही चुकला तिचा, ह्यो चुत्या आहे.
थांब, मी पण्याला फोन लावतो. हॅलो, हा ये आपल्या अड्ड्यावर.
जेवायला बसले का काय हो? अजून येई नाही.
अरे तो आला. काय झाला एवढं वाजता बोलवला?
अरे मला पण नाही सांगला अजून याई.
अरे कॉलेजची नाही आता ना. हो सदू मामा, काकडे घेऊ का?
हात नको लावू काकऱ्यांना.
मामा पक्की भूक लागली, दोन तरी काकरे घेऊ दे.
तुमच्या काय बापाशी का लावलं का?
निघायत ना अकरा.
वरपडी नाही.
अरे मी त्याला मामा म्हणून हाक मारली तरी त्यांनी काकड्यांना दिल्या. मी माझ्या सख्या भावसाला आधी आजू कधी दादाना बोललो.
आता तर तो सदू गेला. त्यासाठी आपल्याला प्लॅन बनवावा लागेल काहीतरी. या
हा
आता माझा ऐका, सगळे घरी जा, रुमाला घ्या तोंडाला लावाला.
हा भाई बरोबर आहे तुझा.
या काय करतो टिकला लावतो. अरे तुका मोठा लढाईला ना चालला टिकला लावाला. निघ माकरा, चला बरोबर चल.
काय घाई करू नका पोराव, आरामात काकड्या पुरव.
हा चला चला चला.
असते चला रे, चौकात चला.
चला चला. हा ठीक आहे ठीक आहे हा ठीक आहे.
मी तिकडे जातो, मी तिकडे जातो.
हा ठीक आहे, मी इकडे उचल.
तो आपले तो आपले
आता तर मेलं रे तुम्ही. पण नाही पण अरे तू पुढे, तू पण पहिले.
पण यांनी सगळ्या प्लॅनची वाटवून लावला आपल्या.
मग काय रे?
अरे मानवरती करून चालतं. आता माझा ऐका, आपण तिघात आता जाऊ.
आणि यो हा भाई याचा काय करायचा?
याला राहू दे बाहेर, कोण का नाही येऊ दे, लगे आम्हाला आवाज दे तू.
हम्म लक्ष ठेव.
हम्म चला
तू बस इथं.
बस आपण चला.
माझ्या शेतातल्या काकऱ्याला.
पला आ उ. अरे तू इथं काय करतो? सदवाला कात्र काय आपल्या. चल
चला ना पोरं.
मी नाही बाबा, काल माझं डोलं गेले असतं, तुम्ही पण नशीब वाचवला.
काय रे, तुला लक्ष ठेवायला सांगलेलं ना.
यो मामद्या काहीतरी आंब्यावर बघत होता.
काय बघत होता वरती?
अरे अरे मी तिथं उभं होतो तेव्हा.
काय बघत होता?
मला तिथून मधमाशा जाताना दिसल्या तर मी तिथं बघत होतो का मधीचा पोळा बसले का नाही.
आता माझा ऐका, अजून एक प्लॅन आहे माझ्या या इकडे.
मी नाही, काल माझं डोलं जाता जाता वाचले.
अरे बाई थांब थांब, सोय आहे माझी.
काय?
कसली?
बघ.
हा, आता कशी सोय केली कडक.
ही. कुठे?
अरे इथं नाही पण तुझ्या इकडं.
काय माहिती दिनिया.
खुरागप. ह्यो काय डॉन सारा चालता असा.
अरे सेलेमान भाई आहे मी.
सदूला भेटला ना तर सलमान भाईच्या कात्र्या निघतील.
चला चला पला पला.
चला लवकर चला.
आता कसं काम झाला?
अरे प्लॅनिंग कोणाची होती?
अरे पण तो सदुगी आला कुठं?
झोपला असेल तो बेमट्या.
चल मरू दे, मीठ मसाला काय.
ही मोठी काकरी मी खाईन. करू
काय माणूस आहे
या अरबी झालं का हो?
अरे माकरा तो दुधे आहे.
तावच बरं करू का लागला?
काय खरंच रे.
काय रे. ही घे काकरी, तो दूध दे, वांगा सुकटीन टाकायला तरी काम असेल. अरे सदू मामा काकडे जाणार होता.
मग काय झाला? अरे त्याने औषध मारले.
शी.
आंब्याची डांगली आज टांगली मांडवाला, आमचे रवी दादा नवऱ्याचे हलत लागली अंगा.